सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आमचे नेते ज्येष्ठ कारसेवक ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब आहेत, नेताजी पाटील साहेब आहेत, चौरे साहेब आहेत, राजसिंह आहेत, सतीश बाप्पा आहेत, विक्रम पाटील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असलेले शिवाजी गुरवे साहेब आहेत आणि आता ज्यांनी आपल्याला आपलं स्वागत केलं असे अण्णा पवार आहेत. दोन दिवस धाराशिव जिल्ह्याचा महाराष्ट्राचे तथाकथित कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींचा दौरा झाला आणि बऱ्याच दिवसापासून गाजत असलेला दौरा असल्यामुळं औसा, उमरगा, tuljapaur, कळंब आणि भूमपरांडा असा त्यांचा दौरा झाला. त्या दौऱ्याबद्दल, उद्धवजीबद्दल आम्हाला कुणालाही काही म्हणायचं नाही, परंतु या धाराशिव लोकसभेचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी ज्या पद्धतीनं ह्या दोन्ही दिवसाच्या प्रचाराच्या दरम्यान, सभेच्या दरम्यान वक्तव्य केलं, विशेष करून सहाशे वर्षाचा इतिहास ज्या राम जन्मभूमीचा आहे, राम मंदिराचा आहे, अशा प्रभू रामचंद्राबद्दल जे करोडो करोडो भारतीयांचं, हिंदुस्थानमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकाचं जात पात धर्म पंथाच्या पुढे जाऊन जे श्रद्धास्थान आहे, अशा प्रभू रामचंद्राबद्दल त्यांनी टिंगल केली, टवाळकी केल्यासारखा उल्लेख केला. नक्की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळायला पाहिजे ही आमचीही मागणी आहे आणि सतत आम्ही त्यासाठी पाठपुरावा केलाय. लाखो तरुणाला हाताला काम मिळायला पाहिजे, त्यांची बेरोजगारी दूर व्हायला पाहिजे, त्यासाठी नोकरीच्या माध्यमातून तसंच P M E G P, C M E G पीच्या माध्यमातून, विश्वकर्माच्या माध्यमातून त्यांच्या हाताला काम मिळावं ही आमची भावना आहे. पण असं असताना सोयाबीनचा दराचा वेगळ्या पद्धतीनं उल्लेख करून दर वाढवून पाहिजे असला तर एक मंत्र येतो, येऊन गेले. त्यामध्ये औसा आणि उमरगा आणि कळंबमध्ये उद्धवजींच्या समोर धाराशिवचे शिवसेना उबाठा गटाचे खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी सहाशे वर्षापासूनचा जो संघर्षाचा इतिहास असलेल्या आणि विशेषतः ज्या रामलल्लाचं मंदिर अयोध्येत आता निर्माण झालंय, अशा प्रभू रामचंद्र जो आमच्या अस्तित्वाचा, आमच्या अस्मितेचा व करोडो भारतीयांच्या श्रद्धेचा विषय आहे, त्या श्रीरामाची टिंगलवजा चेष्टा करण्याचा प्रयत्न केला. शेतीमालाच्या भावासाठी जय श्रीराम हा मंत्र दिला तर भाव वाढतो. त्याचसोबत आमच्या श्रद्धेचाच विषय असलेले बजरंग बली हनुमान यांच्याबद्दल बेरोजगारांना जय बजरंग बली ही घोषणा दिली की नोकरी मिळते, यासारख्या चेष्टा करायचा जो प्रयत्न केलाय, आमच्या श्रद्धास्थानावर घाला घालायचा प्रयत्न केलाय, तमाम भारतीयांच्या अस्मितेवर घाला घालायचा प्रयत्न केलाय, याचा आम्ही एक रामभक्त म्हणून आमच्या टीमच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि त्यांना सांगू इच्छितो, रावणाची लंका सोन्याची लंका, वानराने रामाचं नाव लिहिलं दगडावर तर ते दगड तरंगले, राम सेतू तयार झाला आणि त्या वानराने ती रामाची लंका, रामानं ती रावणाची लंका उद्ध्वस्त केली, जाळून टाकली. तुमची सत्ता अशाच पद्धतीनं येणाऱ्या लोकसभेमध्ये रामाचे रामसेवक वानर आमच्या रूप माध्यमातून, सगळ्याच्या माध्यमातून नष्ट केल्याशिवाय राहणार नाही.